भंडारा चालक पोलीस भरती 2019मध्ये विचारलेला हा प्रश्न 25, 75, 100 या संख्येचा लसावी काढा असा प्रश्न विचारलेला आहे. तर सगळ्यात पहिले लसावी याचा अर्थ तुम्हाला माहिती पाहिजे की लघुत्तम सामायिक विभाज्य किंवा ज्याला आपण LCM इंग्लिशमध्ये म्हणतो, तर ह्याला लिस्ट, L म्हणजे लिस्ट म्हणजे लहानात लहान, कॉमन म्हणजे सामायिक आणि मल्टिपल. तर ह्या मल्टिपलचा अर्थ काय होतो, तर मल्टिपल म्हणजे त्याच्या पाड्यात येणारा. तर लीस्ट कॉमन मल्टिपल याचा आपल्याला काढायचा आहे काय, ह्या तीन संख्येचा. तर ह्याचा मराठीत जर अर्थ काढला, समजा मी 2-3 संख्या घेतल्या किंवा दोन संख्या घेतो, 2 आणि 4 या संख्यामध्ये येणारा पहिली संख्या लिस्ट म्हणजे लहानात लहान संख्या, या दोन संख्येच्या पाड्यामध्ये येणार सगळ्यात पहिली संख्या म्हणजेच तुमचा LCM असतो. तर 2 आणि 4मध्ये 2 1 2, तर इथे 2 पण येतात, 4 पण येतो, 6 पण येतो, 8 पण येतो. तर असा 2चा पाडा लिहिला मी, 4चा पाडा लिहिला 2 4 8 12. तर आता ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिली दोन्ही पाड्यांमध्ये सगळ्यात पहिली येणारी संख्या, तर ह्याच्यामध्ये 4 आणि 4 ही कॉमन संख्या आहे ज्यांचा लसावी असतो. किंवा तुम्ही कसं करू शकता, दुसरी एक मेथड याला काढायची काय आहे की 2 गुणिला 2 म्हणजे काय, 2 गुणिला 1 आणि 4 म्हणजे काय, तर 2 गुणिला 2. तर ह्याच्यामध्ये पहिले कॉमन फॅक्टर काढून घ्यायचे. कॉमन किती आहे, 2 गुणिला 2 जो की 2 आहे, आणि त्याच्यानंतर जे काही अनकॉमन फॅक्टर उरलेले आहे ते संख्या लिहायचे आहेत, म्हणजे 2 आणि 1. तर ह्या सगळ्यांचा गुणाकार केला तर तुम्हाला लसावी मिळतो. 2 आणि 2, 2 गुणिला 2 4 होतात. तसंच आता ह्या तीन संख्येचा आपण लसावी काढूया. कुठल्या कुठल्या संख्या आलेल्या आहेत आपल्याकडे, 25, 75 आणि 100. आता तुम्ही ह्याला एक ऑप्शन पण आहे तुमच्याजवळ की पाडे म्हणायचे यांचे. तर पाडे काय आहे, 25 1 25, 25 दोन्ही 50, 25 त्रिक 75, 25 चोक 100 आणि सो ऑन. त्याच्यानंतर 75चा पाडा म्हटला, 75 150, 135, सॉरी 75 150, त्याच्यानंतर 225 काहीतरी येईल आणि पुढची संख्या 300 येईल. तसंच 100ची जर व्हॅल्यू घेतली तर 100, 100 1 100, 100 दोन्ही 200, 300 आणि अशा संख्या येत राहतील. तर आता जर तुम्ही पाहिलं तर ह्याच्यामध्ये इकडे 100 येते, तर पुढे चालून ह्याच संख्येतल्या पाड्यातली येत असेल तर 25 असेल तर 125 येईल, 50 असेल तर 150 येईल, 75 असेल तर 150 येईल. तर असं करत करत हे 100चे 200 होतील, 200चे 300 होतील. तर हे जे 300 आहेत या तिन्ही संख्यामध्ये सगळ्यात पहिली येते. आता ह्याच्यामध्ये जर ह्या दोन संख्यामध्ये पाहिला तर 75 इथे येतो आणि 75 इथे येतो, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला ती 3 संख्या असल्यामुळे तुम्हाला 75 ह्या पाड्यात येत नाही आहे, म्हणून ही संख्या याचा LCM असू शकत नाही 75. तसंच 100 हा 75च्या पाड्यात येत नाही, म्हणून 100 पण ह्याचं काय नसणार आहे तर LCM नसणार आहे. तर ह्याला दुसरे काय ऑप्शन आहे तर 25, 75 आणि 100. तर आपण 25ला कसं लिहू शकतो, 25 एक 25, 75ला 25 त्रिक 75 आणि 100 कसे लिहू शकतो तर 25 चोक 100, किंवा तुम्ही ह्याला 25ला कसं करू शकतात 5 गुणीला 5 पण करू शकतात. तसंच हे 5 गुणीला 5 गुणीला 3 येतील आणि हे 5 गुणीला 5 गुणीला 4 येतील. तर हे जे 25 आहे हे कॉमन फॅक्टर आहे त्याच्यामध्ये, तर 25 जशाला तसं हे तीनही कॉमन फॅक्टर आहे. आता ह्याच्यामध्ये अनकॉमन फॅक्टर काय आहे 1 3 4. आता ह्या जर केसमध्ये समजा इथे 3च्या ऐवजी इथे जर 6 असला असता तर आपण हा अनकॉमन फॅक्टर नसता असता, कारण की ह्याच्यामध्ये 3 आणि 6मध्ये 2 कॉमन फॅक्टर आहेत, ह्याच्यामध्ये 3 आहे आणि ह्याच्यामध्ये 3 गुणीला 2 आहे. परत आपण ह्या दोन्हीमधले कॉमन फॅक्टर घेतले असते जे की 3 असले असते, पण इथे किती आहेत, इथे आहेत तुमचे, इथे किती आहेत 3 आणि इथे आहेत 4. तर यांचा तुम्हाला लसावी परत घ्यायचा आहे. तर ह्याचा लसावी किती होतो 3 चौक 12 किंवा 25 गुणीला 12, किंवा तुम्ही ह्याला 25 गुणीला हा 3 वेगळा गुणीला 3 आणि हा 4 गुणीला 4 वेगळा. तर असं तुमचं उत्तर काय येणार आहे याचं लसावीमध्ये तर 25 गुणीला 3 गुणीला 4. तर 25 गुणीला 3 म्हणजे 75, 75 गुणीला 4 जर काढलं तर हे किती येतं 75 दुनी 150 आणि 150 गुणीला परत 2, तर उत्तर किती येईल 300. तर ऑप्शन क्रमांक 1 ह्या 3 संख्यांचा लसावी किती येईल तर 300 येईल. आशा करतो की तुम्हाला हे गणित समजलं असेल. अशाच प्रकारचे गणित आपण इथे घेणार आहोत. आत्तापुरतं एवढंच, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.